जालन्यात कर्ज देण्याचं अमिष दाखवून व्यापाऱ्याची अडीच कोटींची फसवणूक, कर्नाटकातून एक जण पोलिसांच्या ताब्यात. जालन्यात कर्जाचं अमिष दाखवून एका व्यापाऱ्याची अडीच कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सोयाबीन तेल कंपनीचे व्यापारी संजय मोहनराव सिनगारे यांना तेल निर्मितीसाठी मोठ्या रकमेची गरज भासते. व्यवसायानिमित्त ते मुंबईला गेले असता आरोपीनं कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्याचा सल्ला आणि आश्वासन दिलं. त्यानंतर त्यानं एक मीटिंग करून कंपनीची कागदपत्र आणि पाच कोरे धनादेश घेऊन गेला. या दरम्यान आरोपींनी करारनामा करून कर्जापोटी दोन टक्के रक्कम द्यावी लागेल आणि प्रोसेसिंग फी म्हणून एक टक्के रक्कम तात्काळ जमा करायला सांगितली. फिर्यादी व्यापाऱ्याने प्रोसेसिंग फी म्हणून दोन कोटी पन्नास लाख रुपये आरोपीला दिले. मात्र त्यानंतर कर्जाविषयी आरोपीला विचारले असता वारंवार त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच व्यापाऱ्याने आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी बँक खात्यावरून आरोपीला कर्नाटकातून ताब्यात घेतले असून पंचेचाळीस लाख रुपये जमा केले आहेत.
अ, जालना जालनाचे एक व्यापारीले फसवणूक झाली होती. त्यांना कमी दरामध्ये ढाईसो कोटीच्या कर्ज उपलब्ध करून देण्याच्या अ, आमिष दाखवून अ, कर्नाटकची एक टोली होती, त्यांनी त्यांच्याकडून ढाई कोटी असा एक टक्के बॅ जे टोटल अमाऊंट होता ढाईसो कोटी, त्याचे एक टक्के फीस म्हणून त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेला होता. आणि तो केस तो केसमध्ये एफ आय आर दाखल झाला होता आणि तपास आपला आर्थिक गुन्हे शाखाला दिली होती. तो प्रकरणमध्ये आर्थिक गुन्हे शाखाचे तपासी अधिकारी एक ए पी I एक शिंगे यांनी त्यांच्या टीमसोबत कर्नाटकला जाऊन एक आरोपीला हस्तगत केला, आरोपीला अटक केला. त्याची आठ दिवस नंतर तीन दिवस वाढवून असा एकूण अकरा दिवसची पोलीस कस्टडी भेटली होती. त्यांचे कर्नाटकला जाऊन त्यांचे घर झडती करून त्यांचे वेगवेगळे ठिकाणच्या तपासणी करून असा एकूण बेचाळीस लाखाची कॅश हस्तगत केला आणि तीन लाख साडेतीन लाखपर्यंतचा गोल्ड आपण हस्तगत केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये अजून आरोपीचा शोध चालू आहे. तो आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न स्टार्ट आहे आणि ढाई कोटीपैकी आपला प्रयास आहे की जास्तीत जास्त अमाऊंट आपण हस्तगत करून तो व्यापारीला परत करणार.